Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी आपला मित्र सुरेश काळे. आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस. आज रोजी तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने दैठणा खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे कायदेविषयक शिबिर पार पडले. या शिबिरासाठी ज्येष्ठ विधिज्ञ श्री एस आर काळे सर ज्यांनी सूत्रसंचालन केले, विधिज्ञ Shri M M N M Maske sir यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले व टी व्ही मगर सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व श्री एम पी वेडेकर साहेब यांनी अध्यक्षीय भाषण केले. त्यानंतर कार्यक्रमासाठी आपल्या एरगीकर सर, भावसार सर व शेख अयूब सर हे सुद्धा उपस्थित होते. त्याचप्रमाणे गावातील ज्येष्ठ मंडळी सोनाजी नामदेव गाडेकर सरपंच, रामेश्वर भीमराव मेहत्रे ग्रामसेवक, बाबासाहेब कदम, कैलास हरिभाऊ भदरगे, उत्तम बापू सवने. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या फोटोला हार घालून करण्यात आली. त्याचप्रमाणे तालुका विधी सेवा समिती परतूर, वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबिरासाठी NALSA Legal Services to the Mentally and Mentally Disabled Person Scheme two thousand fifteen General Awareness Programme याविषयी श्री एम पी वेडेकर सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्ग मार्गदर्शन केले. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
प्रत्येक गावामध्ये आमचे संध्याचे कार्यक्रम चालतात. आज अशाच एका बाबीवर आपल्याला चर्चा करायची आहे, ते म्हणजे मेंटली अँड मेंटली डिस्टर्ब, म्हणजे मानसिकदृष्ट्या जे लोक अक्षम आहेत. म्हणजे आपल्याकडे जी धारणा आहे, आपण ज्या नजरेनं त्या मानसिकदृष्ट्या अक्षम असणाऱ्या व्यक्तीकडे बघतो, वेडा म्हणून, हे म्हणून, यासाठी नालसा काय करतं, यासाठी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण काय, यासाठी कायदा काय म्हणतो, त्याला पण अधिकार आहेत. जसे आपल्या ठिकाणी आपल्याला गर्भावस्थेमध्ये असल्यापासून तर मृत्यू होईपर्यंत जे संविधानाने अधिकार दिलेले आहेत, मग ते जगण्याचा अधिकार असेल, विकासाचा अधिकार असेल, सहभागितेचा अधिकार असेल, संरक्षणाचा अधिकार असेल, अशा पद्धतीचे राईट्स, अशा पद्धतीचे अधिकार हे समाजातला घटक म्हणून त्या व्यक्तीला पण आहेत, त्याला पण उपचार घेण्याचा अधिकार आहे. जसा शिक्षण घेण्याचा आपल्याला अधिकार आहे, तसा आपल्याला आज आपल्याला इथं येऊन बसण्याचा अधिकार आहे, तुम्हाला इथं येऊन बोलण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे एखादा व्यक्ती जर मेंटली डिस्टर्ब असेल किंवा तो मानसिकदृष्ट्या अक्षम असेल, अशा व्यक्तीसाठी कायदा काय म्हणतो, अशा गोष्टीसाठी तरतुदी काय आहेत संविधानाने केलेल्या, कायद्याने केलेल्या, आणि त्यासाठी आपल्या नागरिकाचे कर्तव्य काय आहे, या सगळ्या बाबी आपल्याला या आजच्या कार्यक्रमामधून माननीय वेडेकर साहेब समजावून सांगणार आहेत.
आलेला आहे. या विचारमंचावर उपस्थित Advocate T V Magar, advocate Nitin Mhaskeji, गावचे सरपंच गाडेकर, तसेच उपसरपंच, तसेच ग्रामसेवक म्हेत्रे सर, न्यायालयीन कर्मचारी व या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे ॲडव्होकेट सुरेश काळे व समस्त ग्रामस्थ. आताच प्रास्ताविकामध्ये ॲडव्होकेट मगर सरांनी सांगितले की नालसातर्फे नॅशनल लीगल अथॉरिटी यांच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम घेत आहोत. नॅशनल लीगल सर्व्हिस अथॉरिटी ही राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असणारी एक न्यायिक संस्था आहे. तशीच ती स्टेट लेवलवर असते, डिस्ट्रिक्ट लेवल आणि तालुका लेवलवर. तर आपण आज जो हा कार्यक्रम घेत आहोत हा तालुका विधी सेवा समिती परतूर व वकील संघ परतूर यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी होत आहे. तर या कार्यक्रमामध्ये आजचा जो विषय आहे legal service to the mentally ill mentally disabled person scheme two thousand fifteen general awareness programme. तर या अनुषंगाने आपण जर पाहिले की सध्या एक नोव्हेंबर ते तेरा नोव्हेंबरपर्यंत प्रत्येक ग्रामीण भागामध्ये हे कार्यक्रम होत आहेत. शृंखलाबद्ध रोज जसा आज आपण या दैठणा ठिकाणी घेत आहोत तसा एक नोव्हेंबरपासून प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे आणि तो तेरा नोव्हेंबरपर्यंत. अशाच पद्धतीनं गेल्या वर्षी आपण या का आपल्या गावात आलो होतो की आझादी का आज आपण पाहतो की आपण या ठिकाणी आलेलो आहोत तर काय की कायद्याचं काहीतरी आम्हाला माहिती होईल. जनरली सरांनी सांगितले की आपला काय कोर्टचा आपला संबंध कधी येतो, ज्यावेळेस एखाद्यावर काही एखाद्याकडून गुन्हा घडतो किंवा एखाद्यावर अन्याय होतो त्यावेळेस व्यक्ती न्यायालयात किंवा पोलीस स्टेशनमध्ये जातो, त्यावेळेस कायद्याची माहिती. परंतु बाकीच्याही व्यतिरिक्त आपल्याला जे कायदे आहेत ही हेही माहिती असणं गरजेचं आहे. याच अनुषंगाने तालुका विधी सेवा प्राधिकरण वेगवेगळ्या विषयावर प्रत्येक महिन्याला वेगवेगळे प्रोग्राम घेऊन अवेअरनेस करण्याचं काम करतात. याच अनुषंगाने आजचा जो विषय आहे की मेंटली मेंटली इल म्हणजे काय, आपण पाहतो की काही लोक आपण म्हणतो एखादा काही व्यक्तीला समजलं की तो मेंटल झाला म्हणतो. मेंटल म्हणजे काय की तो विकलांग आहे. आता यामध्ये दोन पद्धतीचा आहे, एक शारीरिक विकलांग आपण म्हणतो, एक मानसिक विकलांग. आता मेंटल इल हा एक शब्द आहे की एक मानसिक आजार आणि दुसरा मेंटली डिसेबल पर्सन म्हणजे तो मानसिक विकलांग असलेला व्यक्ती. विकलांग पद्धती कोण आहेत, एक शारीरिक विकलांग व्यक्ती असतो, एक मानसिक विकलांग असतो आणि एक मानसिकदृष्ट्या बिमार असणारा व्यक्ती असतो. आपण पाहतो की बरेच काही जे लोक आहेत की काहीला आपण
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.